नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील महत्त्वाचे समाजसुधारक यांच्याविषयी आपण महत्त्वाचे 30 प्रश्न या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हे जे प्रश्न आहेत ते सर्वच्या सर्व प्रश्न आपल्याला TCS पॅटर्ननुसार घेण्यात आलेले आहेत, त्यामुळे हे सर्व प्रश्न असणार आहेत हे आपल्याला स्पर्धा परीक्षेसाठी महत्त्वाचे प्रश्न ठरणार आहेत. त्यामुळे मित्रांनो, आपल्याला या व्हिडिओची जर PDF download करायची असेल तर Marathi Naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपलं व्हॉट्सअप चॅनल देखील आहे. त्या दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांना जॉईन करा, म्हणजे आपल्याला प्रत्येक व्हिडिओची PDF अगदी फ्रीमध्ये मिळून जाईल. आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या Marathi Naukri YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. हे जे 30 प्रश्न आहेत तर यातील जवळपास 26 प्रश्न असे आहेत की आपल्याला हे दर परीक्षेला विचारण्यात आलेले आहेत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, सुधारक या वृत्तपत्राचे शीर्षकस्थानी खालीलपैकी कोणते ब्रीदवाक्य होते? हा देखील प्रश्न थोडासा महत्त्वाचा आहे. सुधारक हे जे एक वृत्तपत्र होतं तर याच्या शीर्षकस्थानी म्हणजे काय विचारलंय की आपल्याला टायटलच्या त्याचं ब्रीदवाक्य कोणतं होतं? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 4, इष्ट असेल ते बोलणार व साध्य असेल ते करणार. हे जे आहे हे सुधारक या वृत्तपत्राच्या टायटलच्या ठिकाणावरती ब्रीदवाक्य होतं. पर्याय क्रमांक 4 आपलं या ठिकाणी उत्तर होईल. चला, यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न दुसरा, 1958 मध्ये कर्वे यांना जन्मशताब्दी निमित्ताने कोणत्या सन्मानाने गौरविण्यात आलं होतं? हा प्रश्न देखील थोडासा महत्त्वाचा आहे. या ठिकाणी आपल्याला दोन प्रश्न हे नेहमी तयार होतात. त्यातील पहिला प्रश्न असा असू शकतो की महर्षी कर्वे यांना, तत्पूर्वी आपण उत्तर पाहूया. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 2, तर भारतरत्न या पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आलं होतं. तर या ठिकाणी प्रश्न 2 कसे होतील? तर महर्षी कर्वे यांना भारतरत्न पुरस्कार कधी प्रदान झाला? तर तो झाला 1958 या वर्षी. लक्षात ठेवायचे, त्यांच्या जन्मशताब्दी दिनानिमित्त त्यांना तो पुरस्कार दिला होता. पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर होईल. चला, यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3, the rise of Maratha power महत्त्वपूर्ण ग्रंथ कोणी लिहिला? या ठिकाणी आपल्याला एका ग्रंथाचं नाव दिलेलं आहे. पहा, ग्रंथाचं नाव काय आहे? The rise of Maratha power. तर या ग्रंथाचे लेखक कोण आहेत किंवा हा ग्रंथ कोणाचा आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, तर न्यायमूर्ती रानडे जे आहेत, न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे, तर यांचा हा ग्रंथ आहे. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे ना, हा 30 प्रश्नाचा, त्यामध्ये आपण फक्त प्रश्न आणि उत्तर एक रिव्हिजन म्हणून हा व्हिडिओ घेतलेला आहे. यामधील 26 पेक्षा जास्त प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये आधी विचारण्यात आलेले आहेत, म्हणून हा प्रश्न संच आपण घेत आहोत. तर पहा, यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते प्रार्थना समाजाचे मुख्यपत्र होते? पहा, मुखपत्र आपल्याला विचारलेलं आहे की प्रार्थना समाजाचं कोणतं होतं. या ठिकाणी आपल्याला तुमच्यासाठी एक प्रश्न आहे की मित्रांनो, प्रार्थना समाजाची स्थापना कोणी केली हे आपण कमेंट करून सांगायचं आहे. आणि प्रार्थना समाजाचे जे मुखपत्र होतं तर ते होतं सुबोध पत्रिका. पर्याय क्रमांक 3 आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होणार आहे.
चला यानंतरचा प्रश्न आहे पहा, खालीलपैकी कोणत्या व्यक्तीने 1912 पासून कुस्ती जिंकल्यानंतर पैलवानांना गदा देण्याची प्रथा ही सुरू केली आहे? पैलवानांना कुस्ती जिंकल्याच्या नंतर जी प्रथा सुरू झाली पहा गदा देण्याची, ती झाली 1912 नंतर. पण या ठिकाणी प्रश्न विचारलाय की ती कोणत्या व्यक्तीने सुरू केली होती, तर ती केलेली आहे पहा ऑप्शन क्रमांक 2, तर राजर्षी शाहू महाराज यांच्यापासून ही प्रथा सुरू झालेली आहे. ज्यावेळी एखादा पैलवान कुस्ती जिंकतो त्यावेळेस त्याला गदा दिली जाते. पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 6 आहे, महात्मा फुले यांच्या सार्वजनिक सत्यधर्म या ग्रंथास वैश्विक कुटुंबाचा जाहीरनामा असे खालीलपैकी कोणत्या व्यक्तीने म्हटले होते? पहा या ठिकाणी आपल्याला 2 प्रश्न तयार होतात. कोणकोणते? महात्मा फुले यांचा कोणता ग्रंथ आहे? सार्वजनिक सत्यधर्म. तर या सार्वजनिक सत्यधर्म या ग्रंथाला वैश्विक कुटुंबाचा जाहीरनामा असं कोणी उद्देशून म्हटलं होतं? तर हे म्हटलेलं आहे लक्ष्मण शास्त्री जोशी यांनी. म्हणजेच पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होणार आहे. यावरती तुमच्यासाठी अजून एक प्रश्न तयार होतो की सार्वजनिक सत्यधर्म हा ग्रंथ कोणाचा आहे? तर या ठिकाणी आपलं उत्तर होईल महात्मा फुले यांचा आहे. पण या ठिकाणी उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक 2 लक्ष्मण शास्त्री जोशी यांनी त्या ग्रंथाला वैश्विक कुटुंबाचा जाहीरनामा म्हणून उद्देशलं होतं. पर्याय 2 उत्तर होईल. चला यानंतरचा प्रश्न आहे, महात्मा ज्योतिबा फुले यांनी सक्तीच्या प्राथमिक शिक्षणाची सोय करावी अशी मागणी कोणत्या आयोगासमोर केली होती? आयोग म्हणजे काय, तर त्याला आपण कमिशन म्हणतो. म्हणजे कोणत्या कमिशन सोबत महात्मा फुले यांनी सक्तीच्या शिक्षणाची किंवा सक्तीच्या प्राथमिक शिक्षणाची सोय करा अशी मागणी केली होती? आणि मित्रांनो आतापर्यंत हा प्रश्न आपल्याला 7 ते 8 वेळा परीक्षेमध्ये विचारण्यात आलेला आहे. या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3. तर जो हंटर आयोग आहे, तर हंटर आयोगापुढं एक मागणी केली होती पहा महात्मा फुले यांनी, तर ती अशी मागणी होती की सक्तीच्या प्राथमिक शिक्षणाची सोय करणे. पर्याय क्रमांक 3 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 8वा आहे पहा, पुण्यात बालविवाहावर बंदी आणि स्त्री शिक्षणात प्रोत्साहन देणारी संस्था खालीलपैकी कोणी सुरू केली होती? या ठिकाणी आपल्याला ती संस्था कोणती आहे असं दिलेलं नाही, पण ती संस्था कोणी सुरू केली याचं उत्तर आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. तर ती संस्था सुरू केली होती ऑप्शन क्रमांक 4, तर पंडिता रमाबाई त्यांनी संस्था सुरू केली होती पुण्यामध्ये, जी बालविवाहावर बंदी आणि स्त्री शिक्षणामध्ये त्यांना प्रोत्साहन देणारी संस्था होती. पर्याय क्रमांक 4 आपलं उत्तर होईल. प्रश्न 9वा आहे, इसवी सन 1882 मध्ये भारतातील सर्वाधिक खप असलेले प्रादेशिक वर्तमानपत्र कोणते होते? मित्रांनो हा प्रश्न थोडासा महत्त्वाचा आहे. प्रश्न 1882 मधील आहे आणि प्रश्न काय सांगतो आपल्याला की भारतातील असं कोणतं प्रादेशिक वर्तमानपत्र होतं जे 1882 मध्ये सर्वात जास्त विकलं गेलेलं होतं. खप म्हणजे काय, तर विक्री झालेलं. तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3, तर जे केसरी वर्तमानपत्र होतं पहा केसरी, तर हे वर्तमानपत्र 1882 मधील सर्वात जास्त विकलं गेलेलं एक प्रादेशिक वर्तमानपत्र होतं. पर्याय क्रमांक 3 आपलं उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न 10वा, महात्मा फुलेंना महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर किंग ही पदवी कोणी दिली? हा देखील प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. आतापर्यंत आपल्याला पोलीस भरतीमध्ये हा प्रश्न 8 ते 10 वेळापेक्षा जास्त विचारण्यात आलेला आहे. महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर किंग म्हणून कोणाला ओळखले जाते? तर ते महात्मा फुले यांना ओळखलं जातं. पण या ठिकाणी प्रश्न काय विचारलाय की मार्टिन ल्युथर किंग ही पदवी त्यांना कोणी दिली होती? लक्षात ठेवायचं मित्रांनो, ही पदवी त्यांना राजर्षी शाहू महाराजांनी दिली होती. पर्याय क्रमांक 3 आपलं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. चला, प्रश्न 11वा आहे, पंडित ईश्वरचंद्र विद्यासागर यांच्या विधवा विवाह ग्रंथाचा मराठी अनुवाद कोणी केला? या ठिकाणी आपल्याला एका ग्रंथावरती प्रश्न विचारण्यात आलेला आहे. विधवा विवाह ग्रंथ हा जो आहे हा कोणाचा होता? पंडित ईश्वरचंद्र विद्यासागर. पण प्रश्न विचारलाय की मराठीत अनुवाद कोणी केला होता? तर या पुस्तकाचा मराठीमध्ये अनुवाद विष्णू शास्त्री पंडित यांनी केलेला आहे. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. प्रश्न क्रमांक 12 आहे, महाराष्ट्रातील मुरळी आणि देवदासी प्रथा या नष्ट व्हाव्यात यासाठी कोणी सतत प्रयत्न केलेले आहेत? या ठिकाणी मित्रांनो हे व्यक्तिमत्व खूप महत्त्वाचं आहे, ज्यांनी आपल्या महाराष्ट्रात मुरळी आणि देवदासी ज्या काही प्रथा आहेत त्या नष्ट व्हाव्यात यासाठी खूप मेहनत घेतलेली आहे. आणि ते जे व्यक्तिमत्व आहे ते कोणतं आहे? तर गोपाळ हरी देशमुख हे ते आहेत. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. प्रश्न क्रमांक 13 आहे, 1915 मध्ये स्थापन झालेल्या हिंदू महासभा याचे संस्थापक कोण आहेत? या ठिकाणी आपल्याला दोन प्रश्न विचारण्यात आले होते. पहिला प्रश्न विचारला होता की हिंदू महासभेचे संस्थापक कोण आहेत आणि दुसरा प्रश्न विचारला जातो की हिंदू महासभा कधी स्थापन झाली. लक्षात ठेवा, हिंदू महासभा 1915 या वर्षी स्थापन झाली आणि याचे जे संस्थापक आहेत ना तर ते आहेत मदन मोहन मालवीय किंवा पंडित मदन मोहन मालवीय यांनी स्थापन केलेली आहे 1915 या वर्षी हिंदू महासभा. पर्याय क्रमांक 3 आपलं उत्तर होईल. चला, प्रश्न क्रमांक 14 आहे, महात्मा ज्योतिबा फुले यांनी त्यांच्या ग्रंथसंपदापैकी खालीलपैकी कोणता ग्रंथ अमेरिकेच्या काळ्या लोकांना अर्पण केला, जो प्रश्नोत्तर स्वरूपाचा आहे? या ठिकाणी प्रश्न थोडासा महत्त्वाचा आहे. पहा, ज्यावेळी समाजसुधारक एखादं पुस्तक किंवा एखादं आर्टिकल लिहित असायचे तर त्यावेळी ते कोणाला कोणाला तरी उद्देशून किंवा त्यांना कोणाला तरी ते अर्पण केलेलं असायचं. त्यातीलच असा कोणता ग्रंथ आहे महात्मा फुलेंचा ज्यांनी तो अमेरिकेच्या काळ्या लोकांना अर्पण केला होता? तर हे पुस्तक आहे पहा ऑप्शन क्रमांक 3, तर गुलामगिरी हे जे पुस्तक आहे हे अमेरिकेच्या काळ्या लोकांना समर्पित केलेलं पुस्तक होतं. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 15 आहे, स्वतंत्र भारताच्या परराष्ट्र नीतीचे शिल्पकार म्हणून कोणाला ओळखले जाते? पहा, हा देखील प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे. स्वतंत्र भारताच्या परराष्ट्र नीतीचे शिल्पकार म्हणून कोणाची ओळख आहे? तर हे ओळखलं जातं पंडित नेहरू यांना. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे.
प्रश्न क्रमांक 16 आहे, गोपाळ गणेश आगरकर यांच्यावरती खालीलपैकी कोणत्या ग्रंथाचा प्रभाव होता? मित्रांनो, पुस्तकं आणि त्यांचे पडणारे जे काही प्रभाव आहेत ना, हे खूप महत्त्वाचे असतात. त्यातीलच एक व्यक्तिमत्व आहे गो ग आगरकर, गोपाळ गणेश आगरकर. तर यांच्यावरती सुद्धा एका पुस्तकाचा प्रभाव पडलेला होता. तर ते पुस्तक होतं ऑप्शन क्रमांक 1 on liberty and the subjection of woman हे जे पुस्तक आहे या पुस्तकाचा त्यांच्यावरती प्रभाव होता. पर्याय क्रमांक 1 आपलं योग्य उत्तर होईल. चला, प्रश्न क्रमांक 17 आहे, 1889 मध्ये पंडिता रमाबाई यांनी शारदा सदन याची स्थापना कोणत्या ठिकाणी केली? परत आपल्याला या ठिकाणी दोन प्रश्न तयार होतात. पहिला प्रश्न काय की शारदा सदनची स्थापना कोणी केली, तर पंडिता रमाबाई ह्या ज्या आहेत यांनी शारदा सदनची स्थापना केली. कधी केली, तर 1889 या वर्षी केली. आणि आपल्याला तिसरा प्रश्न काय आहे की ती कोणत्या ठिकाणी केली होती, तर लक्षात ठेवा ती केलेली आहे मुंबई या ठिकाणी. म्हणजेच पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे, मुंबई या ठिकाणी केलेली होती. पर्याय 4. प्रश्न क्रमांक 18 आहे, दादोबा पांडुरंगांच्या कार्याचा गौरव म्हणून ब्रिटिश सरकारने त्यांना कोणती पदवी बहाल केली होती? दादोबा पांडुरंग जे होते तर त्यांनी काही महत्त्वाचं काम केलं होतं आणि त्या कामाचा गौरव म्हणून ब्रिटिश सरकार जे आहे त्यांनी एक पदवी त्यांना दिली होती. तर ती पदवी होती पहा पर्याय क्रमांक 3, तर राव बहादूर ही जी पदवी आहे ही दादोबा पांडुरंग यांना दिलेली होती. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, व्यक्ती स्वातंत्र्य, शुद्ध बुद्धिवाद व मानवता हे खालीलपैकी कोणत्या व्यक्तीच्या स्वभावाची वैशिष्ट्ये म्हणून ओळखली जातात? मित्रांनो, हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. खालीलपैकी असं कोणती व्यक्तिमत्व आहे की जे व्यक्ती स्वातंत्र्य, शुद्ध बुद्धिवाद आणि मानवता हे त्यांची महत्त्वाची स्वभावाची त्यांची वैशिष्ट्य होते, ते व्यक्तिमत्व कोण आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पहा पर्याय क्रमांक 2, तर गोपाळ गणेश आगरकर यांचा जो स्वभाव होता तर तो स्वभाव कशा प्रकारचा होता? एकदम व्यक्ती स्वातंत्र्य, सोबतच शुद्ध बुद्धिवाद आणि मानवता. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 20 आहे, 1822 साली स्थापन झालेल्या बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटी याचे संस्थापक कोण होते? मित्रांनो, आतापर्यंत आपण इतिहासात जेवढ्या काही महत्त्वाच्या संस्था आहेत आणि त्यांचे संस्थापक आहेत त्यावरती एक व्हिडिओ घेतलेला आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. त्यातीलच हा एक प्रश्न आहे की बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटी याचे संस्थापक कोण आहेत? तर याचे संस्थापक आहेत जगन्नाथ शंकर सेठ. या ठिकाणी आपल्याला या प्रश्नावरती सुद्धा 3 प्रश्न विचारले जातात. या प्रश्नाचं उत्तर काय आहे? ऑप्शन क्रमांक 2. तर पहिला प्रश्न काय आहे की बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटी याचे संस्थापक कोण आहेत? तर ते आहेत पहा जगन्नाथ शंकर सेठ. दुसरा प्रश्न विचारला जातो की याची स्थापना कधी झाली, तर ती झाली 1822 मध्ये. आणि तिसरा प्रश्न विचारला जातो की 1822 मध्ये स्थापन केलेली बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटी ही कोणत्या शहरामध्ये स्थापन करण्यात आली होती किंवा सुरू करण्यात आली होती? या प्रश्नाचं उत्तर मला आपण कमेंट करून द्यायचं आहे.
प्रश्न क्रमांक 21 आहे, शाहू महाराजांनी 1916 साली बहुजन समाजामध्ये शिक्षणाचा प्रसार करण्यास तसेच त्यांना राजकीय हक्क मिळवून देण्याकरिता निपाणी या ठिकाणी खालीलपैकी कोणती संस्था स्थापन केली? या ठिकाणी मित्रांनो खूप कन्फ्युजन असणारा हा प्रश्न आहे. या ठिकाणी आपल्याला ऑप्शनमध्ये डेक्कन रयत शिक्षण संस्था असं ऑप्शन काही ठिकाणी देण्यात आलेलं आहे, पण या प्रश्नाचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 3 डेक्कन रयत असोसिएशन ही जी संघटना आहे किंवा ही जी संस्था आहे ही शाहू महाराजांनी 1916 वर्षी स्थापन केली होती. कोणत्या ठिकाणी? तर निपाणी या ठिकाणी. आणि याचा मुख्य उद्देश काय होतं तर बहुजन समाजामध्ये शिक्षणाचा प्रसार करून त्यांना राजकीय हक्क मिळवून देणं हे या संस्थेचं उद्देश होतं, म्हणून त्यांनी डेक्कन रयत असोसिएशन ही संस्था स्थापन केली. पर्याय क्रमांक 3 आपलं उत्तर होईल. चला प्रश्न क्रमांक 22 आहे, पुणे या ठिकाणी स्वतःच्या राहत्या घरात बालहत्या प्रतिबंध गृहाची स्थापना कोणी केली? मित्रांनो हा देखील प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. स्वतःच्या राहत्या घरामध्ये बालहत्या प्रतिबंध गृहाची स्थापना कोणी केली होती? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 1 तर महात्मा ज्योतिबा फुले यांनी आपल्या राहत्या घरात कोणत्या ठिकाणी? पुणे या ठिकाणी बालहत्या प्रतिबंध गृह जे आहे ते स्थापन केलं होतं. पर्याय क्रमांक 1 आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, अण्णासाहेब कर्वे म्हणजेच महाराष्ट्रातील एक चमत्कार आहेत असे महर्षी कर्वे यांच्याविषयी उद्गार खालीलपैकी कोणत्या व्यक्तीने काढले होते? या ठिकाणी आपल्याला दोन व्यक्तीतील एक संवाद दिलेला आहे. तर अण्णासाहेब कर्वे म्हणजे महाराष्ट्रातील एक चमत्कार आहेत असं वर्णन महर्षी कर्वे यांचं किंवा महर्षी कर्वे यांच्याविषयी कोणी केलं होतं? या प्रश्नाचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 3 तर आचार्य अत्रे असं त्यांनी वर्णन केलं होतं की अण्णासाहेब कर्वे म्हणजे महाराष्ट्रातील एक चमत्कार आहेत. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 24 आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेला कोणता ग्रंथ त्यांच्या निधनानंतर प्रसिद्ध करण्यात आला होता? हा देखील प्रश्न थोडासा महत्त्वाचा आहे, पण तत्पूर्वी आपल्याला या ठिकाणी एक प्रश्न विचारतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा मृत्यू वर्ष कोणता आहे, म्हणजे त्यांचं निधन कोणत्या वर्षी झालं आणि त्यानंतर त्यांचा एक असा ग्रंथ आहे की तो नंतर प्रकाशित करण्यात आला, तर तो ग्रंथ आहे पर्याय क्रमांक 2 बुद्ध आणि त्यांचा धर्म हा जो ग्रंथ आहे हा त्यांच्या निधनानंतर प्रकाशित झालेला आहे. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 25 आहे, भारतीय सामाजिक परिषद या महत्त्वपूर्ण संस्थेची स्थापना खालीलपैकी कोणत्या व्यक्तीने केलेली आहे? मित्रांनो इतिहासात जेवढ्या काही महत्त्वाच्या संस्था आहेत आणि त्यांचे संस्थापक आहेत यांच्यावरती आपल्याला दरवेळा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. त्यासाठी आपण डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिलेली आहे, तो व्हिडिओ पाहून घ्या. भारतीय सामाजिक परिषद ही एक संस्था आहे आणि ही जी स्थापना जी आहे तर ती कोणी केलेली आहे? न्यायमूर्ती रानडे यांनी तिची स्थापना केलेली आहे. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
चला, प्रश्न क्रमांक 26 आहे, स्त्रियांनी जाकेटे घातली पाहिजेत हा प्रसिद्ध व महत्त्वपूर्ण लेख खालीलपैकी कोणत्या व्यक्तीने लिहिला? मित्रांनो, हा जो प्रश्न आहे आता आपण 2 ते 3 दिवसापूर्वी हा प्रश्न घेतला होता. प्रश्न परत एक वेळा पहा, स्त्रियांनी जाकेटी घातली पाहिजेत हा प्रसिद्ध व महत्त्वपूर्ण लेख कोणत्या व्यक्तीचा आहे? हा जो आहे हा गोपाळ गणेश आगरकर, म्हणजे त्यांना आपण गो ग आगरकर म्हणतो, हा त्यांनी लेख लिहिला होता. पर्याय क्रमांक 4 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 27 आहे, खालीलपैकी कोणत्या विद्यापीठाचे नाव बदलून श्रीमती नाथीबाई दामोदर ठाकरसी महिला विद्यापीठ असं करण्यात आलेलं आहे? हा प्रश्न थोडासा महत्त्वाचा आहे. आपल्याला पोलीस भरतीवरती या ठिकाणी प्रश्न असा विचारला होता की श्रीमती नाथीबाई दामोदर ठाकरसी महिला विद्यापीठ जे आहे याचं नामकरण कोणत्या वर्षी करण्यात आलं होतं? या ठिकाणी आपल्याला हा प्रश्नाचं उत्तर कमेंट करून द्यायचं आहे. पण हा जो प्रश्न आहे त्याचं उत्तर काय आहे, तर पर्याय क्रमांक 2, तर भारतवर्षीय महिला विद्यापीठाचं नाव बदलून श्रीमती नाथीबाई दामोदर ठाकरसी महिला विद्यापीठ असं ठेवण्यात आलं होतं. ते कोणत्या वर्षी करण्यात आलं याचं आपल्याला कमेंट करून उत्तर द्यायचं आहे. प्रश्नाचं उत्तर काय होईल? पर्याय क्रमांक 2. प्रश्न 28 आहे, खालीलपैकी कोणते महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांचे आत्मचरित्र आहे? या ठिकाणी आपल्याला आत्मचरित्रावरती प्रश्न विचारलेला आहे आणि महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांचं आत्मचरित्र कोणतं आहे? तर त्यांचं आत्मचरित्र आहे पर्याय क्रमांक 1, माझ्या आठवणी व अनुभव हे त्यांचं आत्मचरित्र आहे. अशा प्रकारचे महत्त्वाची पुस्तकं आणि त्यांची लेखकं देखील आपण एका व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत, त्याचीही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 29 आहे, प्राथमिक शिक्षण सक्तीचे व मोफत करून 21 नोव्हेंबर 1917 रोजी शाहू महाराजांनी या संबंधीची पहिली शाळा खालीलपैकी कोणत्या ठिकाणी सुरू केली? यावरती आपल्याला 2 प्रश्न तयार होतात. प्रश्न पहिला काय आहे की 1917 साली शाहू महाराजांनी एक शाळा सुरू केली होती, तर ती कोणत्या ठिकाणी आहे? ती आहे पहा पर्याय क्रमांक 4, तर चिपरी पेठा हे ठिकाण आहे. त्या ठिकाणी त्यांनी प्राथमिक शिक्षण सक्तीचं व मोफत करून 1917 साली त्यांनी एक शाळा सुरू केली होती चिपरी पेठा या ठिकाणी. पर्याय क्रमांक 4 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 30 आहे, मरेन तर देशासाठी आणि जगेन तर देशासाठी अशी क्रांतिकारक प्रतिज्ञा करून शहीद वडिलांची समाधी उभारणारी व्यक्ती खालीलपैकी कोण आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. या ठिकाणी हे जे वाक्य आहे हे डबल कोट्समध्ये देण्यात यायला पाहिजे होतं. मरेन तर देशासाठी आणि जगेन तर देशासाठी ही जी अशी एक प्रतिज्ञा होती तर ही कोणी केली होती? तर ही केलेली आहे पहा पर्याय क्रमांक 3, तर लहुजी साळवे हे जे आहेत यांनी ही प्रतिज्ञा केली होती आणि त्यांच्या शहीद वडिलांची समाधी ही प्रतिज्ञा करून उभा केली होती. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
तर मित्रांनो, हे होते महत्त्वाचे 30 प्रश्न जे आपल्याला समाजसुधारक जे विषय आहे त्यावरती विचारले होते. यातील आपल्याला 25 ते 26 असे प्रश्न आहेत हे दर पेपरला विचारण्यात आलेले आहेत. आपल्याला या 30 प्रश्नापैकी किती प्रश्नाची उत्तरं देता आली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला आपल्या लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या Marathi Naukri YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. प्रत्येक व्हिडिओची PDF अगदी फ्रीमध्ये जर मिळवायची असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल आहे Marathi Naukri, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे किंवा टेलिग्रामवरती जाऊन सर्च करा. जे व्हेरीफाईड चॅनल आहे ते आपलं मराठीचं अधिकृत चॅनल आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.